आजरा शहरातील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत जल्लोषात पार पडला. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोहळ्यात शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी नेतृत्वाचा गौरव करत आजरा शहरातील शिवतीर्थावर त्यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडलं. शिवप्रेम, राष्ट्रप्रेम आणि ऐक्य भावनेनं भरलेल्या या सोहळ्यात शहरात जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. या ऐतिहासिक क्षणी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार शिवाजीराव पाटील, गोकुळचे संचालक नावीद मुश्रीफ, माजी आमदार के पी पाटील, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे तसंच अण्णाभाऊ उद्योग समूहाचे प्रमुख अशोक अण्णा चराटी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचा, त्यांच्या समतेच्या आणि स्वातंत्र्याच्या तत्वांचा गौरव केला. शिवाजी महाराज हे केवळ एक योद्धा नव्हे, तर रयतेचे खरे राजा होते. त्यांच्या आदर्शांची प्रेरणा घेऊन आपणही सामाजिक ऐक्यासाठी कार्य करावं, असे विचार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला तहसीलदार समीर माने, गटविकास अधिकारी संजय ढमाळ, सुधीर देसाई यांच्यासह पुतळा सुशोभीकरण समितीचे पदाधिकारी, विविध मंडळांचे कार्यकर्ते, महिलांबरोबरच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवतीर्थावर उभा राहिलेला हा अश्वारूढ पुतळा आजरा शहराच्या इतिहासात एक नवीन शौर्यदायी पान जोडणारा ठरला.